Jai Maharashtra वृत्तवाहिनीने काल दाखवलेल्या बातमीचे पडसाद उमटतायत. जय महाराष्ट्रने काल दाखवले आगार प्रमुखांनी पोलिसांना दिलेलं पत्र दाखवलं होतं. पोलिसांनी बंदोबस्त का दिला नाही असा सवाल सुद्धा उपस्थित करण्यात आला होता. प्रशांत जगताप यांनी सवाल उपस्थित केला आहे. तर स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचत प्रशांत जगताप यांनी सवाल उपस्थित केलेला आहे. जय महाराष्ट्रच्या बातमीची दखल घेण्यात आलेली आहे.
काल रात्री Jai Maharashtra वृत्तवाहिनीने एक एक्सक्लुझिव्ह बातमी दाखवली आणि त्या बातमीमध्ये स्वारगेट आगाराने किती पत्र जे आहेत ते पुणे पोलिसांना दिलेले आहेत याची लिस्ट सुद्धा जय महाराष्ट्राने दाखवली. त्यानंतर आज सुप्रिया सुळेंनी देखील ते ट्विट करत पोलिसांच्या सगळ्या निष्काळजीपणाचा आढावा घेतला आहे. आपल्यासोबत शहराध्यक्ष प्रशांत जगताप आहेत.
पुणे पोलिसांचं, महाराष्ट्र पोलिसांचं आणि राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचं हे अपयश आहे की मागच्या 50 तासापूर्वी ज्या आरोपींनी बलात्कार केला आहे, ज्या आरोपीचं नाव माहिती आहे, गाव माहिती आहे, त्याच्या फुटेजमध्ये त्याचा चेहरा माहिती आहे, त्याचा मोबाईल नंबर माहिती आहे, हे माहिती असून सुद्धा त्या ठिकाणी आणि त्याच्याही पलीकडं हे मुख्य नाका शहरातल्या मुख्य भागा नाका मध्यस्थानी हा घडलेला प्रकार आहे. इथून शहरातल्या बाहेर पडायचं म्हटलं तर सगळ्या बाजूला CCTV कॅमेऱ्याचे जाळे, म्हणजे अर्थात तर टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे टेक्नॉलॉजीच्या नाकावर टिचून हा आरोपी पळून जातो, 50 तास हा सापडत नाही. त्याच्या पलीकडे जाऊन पुणे पोलिसांना तो आरोपी पकडून देण्याकरता 1 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर करावं लागतं. हे पुणे पोलिसांचं आणि महाराष्ट्र पोलिसांचं अपयश आहे. त्याच्यावर राज्याच्या गृहमंत्र्यांचं तर अपयश आहे, पण ह्याच्याबरोबर कायद्याचा धाकच राहिला नाही अशी परिस्थिती. कारण की त्या घटना घडल्यानंतर मागच्या 40 तासामध्ये एक कॅब चालक पुण्याच्या हद्दीतच दिवसभर तुमच्या टीव्ही चॅनलच्या बातम्या चालू आहेत की आरोपीने बलात्कार करून पळ काढलाय, पुणे पोलिसांना शोधतायत. अशा परिस्थितीत एक कॅब चालक एका महिलेचा विनयभंग करतो. आज सकाळी धक्कादायक म्हणजे ज्या आगारामध्ये बलात्काराची घटना घडली तिथे पोलिसांचा बंदोबस्त हे माहिती असून एक चोर इथल्या एका महिला कंडक्टरची पर्स पळवतो. याच्यासारखं अपयश पुणे पोलिसांचं किंवा महाराष्ट्र पोलिसांचं असूच शकत नाही असं आमचं म्हणणं आहे.
सुप्रिया सुळेंनी जे पत्र ट्विट केलंय, आपण जय महाराष्ट्राने काल एक्सक्लुझिव्ह बातमी देखील रात्री दाखवलेली होती. या पोलिसांनी निष्काळजीपणा केला, त्यातून हे सगळे प्रकार घडले, या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
नाही, असं ह्याच्यामध्ये जे जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आमची मागणी आहे. त्याचं कारण आहे की एका मुलीवर बलात्कार होत असताना जर काही उपाययोजना अगोदर झाल्या असत्या तर बलात्काराच्या घटनेला सामोरं जावं लागलं नसतं.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.